जो बाथरूम आहे आपण इथूनच आतमध्ये एंट्री केली होती मित्रांनो. तिथून म्हणजे बघू शकता किती प्रकारे पूर्णपणे माती ढासळलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत भरपूर दिवसानंतर ब्लॉग. आणि मित्रांनो, थंबनेल आणि टायटलमध्ये तुम्ही बघितलंच असणार, तर आपण पुन्हा एकदा इर्शाळवाडीचा जो ट्रेक होता आपला, आपण केला होता पावसामध्ये मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये, तोच आज आपण पुन्हा एकदा करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण जो पायथ्या आहे, जो पायथ्याच्या गावामध्ये आहे आपण सध्या बघू शकता, आणि आपल्यासोबत आहे गणेश तांबडे, हर्षल मोरे. तर चला मित्रांनो जाऊयात, भरपूर लेट झाला आपल्याला, आपल्याला लवकरच निघायचं होतं, पण आता भरपूर आठ वाजलेत बहुतेक. तर आता आपण ट्रेकला सुरुवात करूया. तर बघूया मित्रांनो कशा प्रकारे आता गावाची म्हणजे त्या परिस्थिती आहे सध्या, कारण की तुम्ही बघितलंच असणार त्या गावावरती पूर्ण डोंगर कोसळलेला मित्रांनो. तर एक वर्षानंतर आता आपण परत तिथे चाललो आहोत मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, बघू शकता आपण सुरुवात केली आपल्या प्रवासाला. आणि मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण सह्याद्रीमध्ये भटकायला आलो आहोत मित्रांनो. मला वाटते जास्त कमीत कमी एक एक ते दोन महिने झाले मित्रांनो. आपला जो लास्ट व्हिडिओ होती ती म्हणजे श्री मलंगगडाची मित्रांनो. त्याच्यानंतर आता आपण इर्शाळगडाला आलोय मित्रांनो. भरपूर म्हणजे भरपूर इच्छा होती माझी की इर्शाळगडाला जायचंच म्हणजे जायचंच. भरपूर मन माझं करत होतं की इर्शाळगडला एक तर एक तरी म्हणजे इर्शाळगडाची हे झालीच पाहिजे भटकंती. कारण की मित्रांनो, ज्या दिवशी इर्शाळगडाचा जो आपण ट्रेक केला ना मित्रांनो, त्या दिवशीच तो मनाला असा एक स्पर्श करून गेलेला मित्रांनो. तर आता पुन्हा एकदा आपण इर्शाळगडावरती चाललो आहोत, बघूया पुढची परिस्थिती कशा प्रकारे आहे ती मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता आपण इथूनच आलो सरळ, आणि आता आपल्याला हा टप्पा चालायचा आहे मित्रांनो वरती. आणि बघू शकता हा नाश्त्याचा स्टॉल आहे मित्रांनो. पण इर्शाळगडाची जी दुर्घटना झाल्यापासून हे आता स्टॉल वगैरे बंदच असतात मित्रांनो. तर तुम्ही पण गडावरती जर येणार असाल तर मित्रांनो सगळं कॅरी करा स्वतः, कारण की गडावरती म्हणजे दुकानाच्या भरोश्यावरती येऊ नका मित्रांनो. घरातूनच येताना मित्रांनो घेऊन या पाण्याची बॉटल वगैरे, खाण्यासाठी तुम्हाला नाश्त्यासाठी वगैरे काय असेल तर बिस्किट वगैरे, कारण की गडावरती मित्रांनो सध्या तर काहीच नाही आहे मित्रांनो, त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, थोडा वरती आल्यानंतर बघू शकता हा जो परिसर आहे मित्रांनो, जो तुम्हाला डॅम दिसतोय तो आहे मोरबे डॅम मित्रांनो. आणि खालची आपण जो जिथून सुरुवात केली आपल्या प्रवासाला, ट्रेकला सुरुवात केली मित्रांनो, तो खालचा गाव आहे मित्रांनो. इथूनच आपण सुरुवात केली.
ही बघू शकता वाट. आणि आता तुम्हाला जो मी समोरचा वरचा जो भाग दाखवला त्या टप्प्यावरती पोहोचलो आहोत मित्रांनो. आणि मे महिना असल्यामुळे जरा ऊन पण चालू झाला आता मित्रांनो. साडेआठ वाजलेत आणि गरमी पण वाढली मित्रांनो. तर लवकरच मित्रांनो आपल्या पावसामध्ये सह्याद्रीची भटकंती आपण सुरुवात करणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. उन्हाचं प्रमाण पण मित्रांनो जास्त प्रमाणात आता वाढलेलं आहे, त्यामुळे थोडा प्रवासाला आपल्या ट्रेकला पण थोडा त्रास होतोय मित्रांनो. भरपूर दिवसानंतर सह्याद्रीमध्ये आपण आलो आहोत, त्यामुळे थोडा त्रास होतोय मित्रांनो. ऊन पण भरपूर लागते आता. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर बघू शकता एक टप्पा पार केल्यानंतर हे जे पत्र्याचं हे लावलेलं आहे मित्रांनो, जे आतमध्ये येण्यास मनाई होते मित्रांनो. आतमध्ये म्हणजे बंदीच होती पूर्णपणे आतमध्ये गडावरती यायला, पण नंतर चालू झालं मित्रांनो. आता काय आता काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, येऊ शकता तुम्ही कधी पण गडावरती. आणि समोरच तुम्हाला दिसलं असणार मित्रांनो, हा जो वरचा जो दरड दिसतो मित्रांनो तो पूर्ण खाली गावावरती कोसळलेला आहे. पूर्ण जो असा भाग होता ना, पट्टा होता, तो पूर्ण म्हणजे जेवढा मातीचा हे भाग आहे तो पूर्ण खाली एकदम ढासळला होता मित्रांनो. आणि खाली पूर्ण जे एवढे पण घरं होते ना, त्या घरावरती पूर्ण हे झालं की म्हणजे कुणाला त्या घरातून बाहेर पडता पण आला नाही मित्रांनो. आणि मित्रांनो ही घटना तुम्हाला माहितीच असेल, मी म्हणजेच सोळा जुलैला मित्रांनो मी हा गडाचा ट्रेक भटकंती करून गेलो मित्रांनो. आणि एकोणीस जुलैला रात्रीचा हा इथं असा म्हणजे दुर्घटना घडली मित्रांनो. तर समजल्यानंतर भरपूर म्हणजे मनाला खूप वेदना झाल्या मित्रांनो, की असं म्हणजे नुकताच त्या गडाची भटकंती केली, त्या गाव ज्या गावात म्हणजे भटकलो त्या गावावरती असा प्रसंग आल्यानंतर मित्रांनो खूप म्हणजे खूप बेकार वाटलं मित्रांनो. आणि हा जो म्हणजे गाव आहे तो पण असा आहे की म्हणजे जो डोंगराचा अर्धा पट्टा आहे त्या अर्ध्या पट्ट्यानंतर म्हणजे जवळपास मला ते पूर्णपणेच बघू शकता तुम्ही, हा टप्पा पार केल्यानंतर आपल्याला गडचा ट्रेक आपण पूर्ण केला. म्हणजेच आपण बऱ्यापैकी डोंगराच्या म्हणजे गडाच्या पायथ्याशीच, आणि तो तुम्हाला एवढा मोठा डोंगर दाखवला मी, तर त्यामुळे वरती पण वाहने वगैरे काही येऊ शकले नाही. त्यामुळे मित्रांनो जीवितहानी जास्त झाली मित्रांनो, जास्त प्रमाणात. आणि पूर्णपणे म्हणजे तो डोंगर एकदम कोसळला गावावरती, त्यामुळे पूर्ण घरं वगैरे पूर्णच पॅक झाले. पण सुरक्षा दलाकडून जेवढं त्यांनी प्रयत्न करायचा तेवढा प्रयत्न केला मित्रांनो. पण काय आता इथे म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात माती खाली ढासळल्यामुळे तिथं कोणती तरी मशीन जर पोचले असते वरती तर मित्रांनो काहीतरी वेगळं बघायला भेटलं असतं मित्रांनो, पण काय करू शकतच नाही. पूर्णपणे एवढा मोठा डोंगर कोसळल्यानंतर मित्रांनो काहीच करू शकत नाही. तर आता बघूया मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे तिथं आता घरे वगैरे आहेत. मला लांबून दिसतंय ते बघू शकता, इथे एक घर आहे आणि पुढं पण एक आहेत घरं. तर आता बघूया आपण कशा प्रकारे तिथे म्हणजे किती टक्के घरं वाचली आहेत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो नुकताच गावामध्ये आपण आता प्रवेश केला मित्रांनो, बघू शकता. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आणि इथं पण बोर्ड लावलेला आहे. आणि मित्रांनो आपण बघू शकता आपल्या पाठच्या व्हिडिओ पाहिलं तुम्ही बघू शकता हा जो बाथरूम आहे आपण इथूनच आतमध्ये एंट्री केली होती मित्रांनो. इथून म्हणजे बघू शकता किती प्रकारे पूर्णपणे माती ढासळलेली आहे. खूप म्हणजे खूप मित्रांनो एकदम अंगावरती काटा येतोय, बघू शकता. बघू शकता घराची अवस्था मित्रांनो. विचार विचार म्हणजे असं म्हणजे ती व्हिडिओ बघा माझे मित्रांनो, जी म्हणजे मी जो ट्रॅक केला या गावातून, असा इथून इथून एंट्री केली होती बघा मित्र, इथून एंट्री केलेली आहे अशी, म्हणजे जवळपास जास्तीत जास्त गाव गेलेलं खाली. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे खूप म्हणजे खूप मित्रांनो ते आता व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला क्लिअरली दिसत नसेल, पण जो डोंगराचा भाग आहे ना तो मित्रांनो एवढा म्हणजे खतरनाक वाटतो ना पूर्ण ढासळलेला. आणि हे बघा इथे एक म्हणजे घर वाचलेलं आहे मित्रांनो, आणि या साईडचे जेवढे घर आहेत त्या साईडचे ते म्हणजे पूर्णपणे आहेत बऱ्यापैकी नीट ओकेमध्ये बघू शकता. त्या साईडला पूर्ण आपण इथून एंट्री केली, जो हा जो मधला भाग आहे ना मित्रांनो तोच पूर्ण म्हणजे घरे हे झालेले आहेत. चला मित्रांनो पुढे जाऊयात. बघू शकता पूर्णपणे डोंगर ढासळलेला मित्रांनो इथे. मित्रांनो अनु अनुभवलं तरी अंगावरती काटा येतोय, कारण की ह्याच म्हणजे ह्याच गावातून अशी आपण भटकंती केली आणि पूर्ण ते गाव डोंगर पूर्ण गावावरती आलेला आहे मित्रांनो, बघू शकता. इथूनच आपण गेलो सरळ. कशा प्रकारे घरांची अवस्था झाली तुम्हाला मी दाखवतो, कारण की इथले तर आपल्याला बघायला पण नाही मिळाले मित्रांनो. पूर्णपणे पूर्ण डो डोंगर कोसळला त्याच्यावरती, बघू शकता. माणसांना पण बाहेर येऊ शकत नाही, एवढं बेकार वाचलेले आहेत घरं कुठले कुठले बघा, अर्धी वगैरे प्रमाणात
E R ना रे, I R ना.
बघू शकता. ते बघा झाडे
S H
मित्रांनो, तुम्ही माझी जी एकोण आपले सव्वीस जुलैची व्हिडिओ आहे इर्शाळगडची, ती मित्रांनो बघा कशा प्रकारे गाव होतं मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे व्हिडिओ गाव आहे मित्रांनो. आणि आत्ता काय म्हणजे काहीच नाही, दोन ते तीन घरं दिसले या साईडचे. पूर्णपणे पूर्णपणे असा पूर्ण एकदम परिसर दाखवला तुम्हाला मी आता. आणि या साईडला फक्त हे चार पाच ते घर वाचतेत, बघू शकता. इथून आता पुढे रस्ता आहे ना, इथूनच आहे पुढे चल. खूप म्हणजे मित्रांनो बघितल्यानंतर खूप बेकार वाटलं मित्रांनो की म्हणजे असं नॉर्मल थोडंफार काय झालं काय नाही, पण पूर्ण गावावरती दरड कोसळणं म्हणजे मित्रांनो खूप म्हणजे माणसं जी झोपलेली होती आतमध्ये घरामध्ये ते पूर्ण तसेच राहिले मित्रांनो. म्हणजे हालचाल पण माणसांना करता आली नाही. आणि एवढ्या वरती अशी दुर्घटना झाल्यामुळे मित्रांनो कोणतं म्हणजे तंत्रज्ञान म्हणजे काहीच वरती पोहोचू शकत नाही. काय म्हणजे काय, फक्त माणूस माणसावरती व्यक्ती पोहोचू शकतो फक्त डोंगरावरती बस, बाकी दुसरं काहीच नाही ना ऑप्शन काहीच. माती माणसं ओढून ओढून किती ओढणार मित्रांनो. पूर्ण म्हणजे खचलेले घरं खचलेले, त्या घराच्या खाली बॉड्या असणार मित्रांनो. चला जाऊयात आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पुढचा प्रवास आपला सेमच असणार मित्रांनो, फक्त तेव्हा पाऊस होता आणि आता उन्हाळा आहे, बघू शकता पूर्ण सुकलेला हा भाग. तर चला, आणि आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण असं इथून सरळ गेलो होतो आणि आता आपण आल्यामुळे बघू शकता हे दगडाचं कोणीतरी इशारा लावलेला आहे निशाणी. आणि आता आपण इथून सरळ वरती जाणार आहोत. मग इथून आहे रोड. त्यांना मित्रांनो आम्ही आवाज दिला आणि ते आता आलेत, बघू शकता. तर मित्रांनो असं कुठे बाहेर गेल्यानंतर हेल्प करा मित्रांनो, ज्यांना माहीत नाही आहे सह्याद्रीमध्ये त्यांना नक्कीच मित्रांनो आपल्याला माहिती असेल तर त्यांना नक्की सांगा मित्रांनो. ते आता इथून जाळीतून येत आहेत आपल्यासोबत. ते आता आलेत परत आपल्यासोबत, पुन्हा आपल्यासोबत जोडलेले गेले आहेत मित्रांनो. तर आता आपण चला जाऊयात, हेल्प करा मित्रांनो. अशी सह्याद्रीमध्ये आल्यानंतर प्रत्येक गोष्टीची मित्रांनो हेल्प करा, प्रत्येक गोष्टीची, कारण की समोरचा माणूस तो पण बाहेर चाललेला असतो घरापासून आणि आपण पण बाहेर असतो. तर त्यामुळे माणसाला आज आपण हेल्प केली तर उद्या आपल्याला पण कोणतरी हेल्प करू शकतो मित्रांनो कोणत्या पण गोष्टीची. तर सह्याद्रीमध्ये भटकताना मित्रांनो सगळ्या आपल्या मावळ्यांना हेल्प करा. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात पुढचा प्रवास कशा प्रकारे आपला होतोय तो. आणि पुढे आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, पुढे आल्यानंतर एक अजून एक आपला स्टॉप होता, इथं आपण नाश्ता करायसाठी थांबलो होतो मित्रांनो, बघू शकता. ते पण पूर्ण पैसे उद्ध्वस्त झालेलं आहे, बघू शकता. दुर्घटनेनंतर पूर्णपणे खाक झालेला आहे. आणि समोरच आपली इर्शाळा देवी बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकता या गावातून आपण ट्रेक सुरुवात केली. हा डोंगरावरून सरळ आल्यानंतर इथे गाव इर्शाळवाडी गाव मित्रांनो. त्या इर्शाळवाडीच्या इथून डायरेक्ट आपण सरळ डोंगराच्या पायथ्याशी असं येऊन इथून परत वरती चढाई करून आता हा टोक आपल्याला फायनली आपण टोकाच्या इथं आलो आहोत. तर चला आता मित्रांनो जाऊयात. पावसामध्ये आलो तर इथे बहुतेक भरपूर म्हणजे खूप प्रमाणात पाऊस होता आणि वारं पण भरपूर होतं मित्रांनो, त्यामुळे आपल्याला काही व्हिडिओ नीट घेता आले नाही इथले. आता बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इर्शाळगड. इथं पण एक मित्रांनो नाश्त्याचा स्टॉल होता, तो पण पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, बघू शकता. ते बसण्यासाठी वगैरे होते, पूर्ण जाळून टाकले मित्रांनो. तर मित्रांनो थोडी आपण ते विश्रांती केली. आता विश्रांती केल्यानंतर आपण इथं बघू शकता इर्शाळगडाकडे इकडे जाऊन येऊया, नंतर वरती जाऊया. आपण पावसामध्ये मित्रांनो वरती गेलो नव्हतो, आपण इथून इकडेच गेलो होतो. तर आता परत आल्यानंतर आपण इकडे जाण्याचा बघूया वरती वरती काय आहे कसं आहे ते इथं जाऊन येऊया पहिले, माहिती आहे तिकडे जाऊन येऊया पहिले. हा आले रे बाबा. बघू शकता मित्रांनो पूर्ण सुकलेलं आहे. व्हेरी डिफिकल्ट पॅच मित्रांनो.
बघू शकता. आणि इथून वरती आता शिडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता हा जो शिड्यांचा पॅच वरती आल्यानंतर इथं इर्शाळ देवीचं मंदिर आहे मित्रांनो. आपण आता दर्शन घेतलं आत्ताच. आता इथून आपण आता हा थोडा एक शिड्याचा पॅच आहे तो पूर्ण केल्यानंतर वरती जाणार नेडेजवळ मित्रांनो. नेडेजवळ गेल्यानंतर मग परत वरती पण आज आपण जाणार आहोत, कारण की पावसाळ्यामध्ये आपण वरती गेलो नाहोत. तर आज जाऊयात आपण, ट्राय करूया वरती जाण्याचा. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. थोडा चढताना त्रास होतो मित्रांनो. आठ! आलो रे आलो. बघू शकता आपल्या पाठीमागे नैसर्गिक नेड, कशा प्रकारे नेड आहे बघू शकता मित्रांनो. पाठचा परिसर पण बघू शकता कशा प्रकारे आहे.
हे नेड्यावर बसतो काय?
तर आता मित्रांनो बघू शकता हे नैसर्गिक नेड. नेड्याच्या नंतर जो खालचा जो भाग आहे मित्रांनो बघू शकता, इथूनच इथूनच पूर्ण खाली दरड कोसळलेले आहे बघू शकता. पूर्ण गावावरती पूर्ण गेलेलं आहे हे पूर्ण गाव इथे. त्या साईडचा जो आहे ते थोडंफार वाचलेलं आहे आणि त्या साईडची दोन तीन घरं, बाकी सगळं पूर्ण डोंगर कोसळलेलं आहे. तर चला आता वरती जाऊया. इथून इकडे पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया. चल ना आता इथं इथं फोन कशाला का
वरती चालणार का?
वरती इथं पुढे गेल्यानंतर बघ तुला कसं समजेल.
हे मलंगगड सारखं आहे.
हा मलंगगड वाटतं ना सेम. आता व्हिडिओ चालूच आहे.
थांब.
तर त्या मित्रांनो गुफेनंतर आपण आलो पुढे, ते एक पाण्याची टाका तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे पाणी पण दूषित झालंय मित्रांनो, बघू शकता. चला आता परतीचा प्रवास करूया. आता जायचं का रे घरी?
ह्याच्यामुळे नाही तर झोपलं असतं इथंच.
मस्तपैकी आता तुम्ही बघितलंच आपला व्हिडिओ.
आता आम्ही चाललोय सज्जनगडवर.
चला तर जाऊयात. तर मित्रांनो आपला परतीचा हा प्रवास सुरू असताना मी बघू शकता पाण्याची टाकी, शुद्ध पाणी, एकदम एकदम मस्त, एकदम थंडगार पाणी आपण पिलं पण मस्तपैकी आणि एक बॉटल भरून पण घेतले. गरमी पण भरपूर आहे मित्रांनो, दुपारची टाईम आहे. आता चालू आपण परतीचा प्रवास करतोय आणि गडावरती पण कोण नाही मित्रांनो, फक्त ते तिघं होते जॅपनीज आणि आपणच आहोत. तर चला मित्रांनो जाऊयात आता. एक बॉटल घेतले. मित्रांनो परतीचा प्रवास करताना पुन्हा एकदा आपण इर्शाळवाडीमध्ये आलो होतो, बघू शकता मित्रांनो. आणि कशा प्रकारे म्हणजे बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. खूप म्हणजे खूप बेकार मित्रांनो, बघू शकता पूर्णपणे ही पूर्ण आतमध्ये माती गेलेली आहे, बघू शकता इथून. हे मातीचा पूर्ण आतमध्ये पूर्ण आतमध्येपर्यंत माती गेलेली आहे, बघू शकता. याच गावातून मित्रांनो आपण भटकंती केली आणि त्याच्यानंतर असा काय प्रसंग आला ह्या गावावरती. मातीचा ढिगाराचा ढिगारा पूर्ण गावावरती कोसळलेला आहे.
भरपूर. आणि मित्रांनो आपण भरपूर उंचावरती आहोत आता. तळ बोलला तर तो घर बघू घर बघू शकता, ती घराची लेवल होती, त्या घराच्या खालचा जो पायथा आहे ना ते लेवल आहे. एवढं म्हणजे एवढी मोठी लेवल आहे तर काहीच करू शकत नाही मित्रांनो. सुरक्षा दल करून तरी किती प्रयत्न, शंभर टक्के प्रयत्न केला मित्रांनो, पण काहीच करू शकत नाही. बघू शकता.
खाली अरे कोसळलं बघ कुठं. म्हणजे विचार कर ना किती स्पीड असेल.
मग
लोक आहेत बघ आणि
म्हणजे जरा विचारपूस कर.
हम्म या साईडला आता जे घरं आहेत ती आहेत या साईडला बघू शकता. ह्या साईडची काही घरं वाचलेली आहेत मित्रांनो. इकडंपर्यंत जास्त आलेलं नाही आहे, तेवढाच सरळ डायरेक्ट भाग पूर्ण माती कोसळलेली होती.
चालेल का?
हो चाल, मी पाचच्या वर्षी सोळा तारखेला इथे येऊन गेलो वरती गडावरती.
हो हा
ते बाबा होते एक, आता त्यांना मी नाव पण नाही आठवत.
हस्या हस्या तो कायम गडा असायचा, देवी आहे तिथे असायचा.
हां हां गडावरती असेच. हां हां त्यांना भेटून वगैरे नंतर सोळा तारखेला मी गेलो आणि एकोणीसला मला समजलं की असं असं झालं, असा प्रॉब्लेम झाला.
हा हो
किती किती घरं किती गेले तिकडे त्या साईडची, किती तरी घरं होते
घरा एकोण तर बरे एकोणपन्नासाचे काय होते अठ्ठेचाळीस का काय.
मधल्या पट्ट्यात घरं होती का?
हा या मन लपाटात होते आणि इकडं होते.
इकडं पण होते, पण इकडचा खचला नाही ना डोंगर, इकडचा पण गेलाय खाली,
हा इकडं पण होते, इकडचं पण जाऊन बघा खाली गेला.
खाली गेलाय का?
इकडं पण होती, पार लास्ट करा टोका पार होती.
ते बघ. हा काय, हा मधलाच फक्त भाग वाचला
इकडची तर माणसं भेटलीच नाही, कोणा भेटलंच नाही इकडचं.
इकडच्या, मग इथल्या.
हा इकडं इकडं पण नाही म्हणलं भेटलं.
हा, कारण की तो म्हणजे मी त्या गावातून मधून गेलो होतो, मला उंची समजली, पूर्ण घराच्या पण वरती उंची गेले.
हा भगत शहरला त्यांच्या भगत भेटलं पुढे, बाकी भेटलंच नाही.
हा बाकी भेटलाच नाही तर काढणार तरी कसं, वर काय येणार, गाड्या बिड्या तरी कशा येणार.
नाही तेच हो.
ठीक आहे वरती. तर मित्रांनो बघू शकता आता पुढे जाऊन बघूया. आपल्याला ह्या साईडचं माहीत नव्हतं मित्रांनो, ते काका बोलले ह्या साईडला पण कोसळलेलं होतं दरड, तर बघूया.
हे बघा, हे पूर्ण घर आहे, घर पूर्ण खाली कोसळलेलं आहे, बघू शकता. म्हणजे पूर्ण त्या साईडचा पट्टा, मधला मधला पट्टा फक्त वाचला आहे, या साईडून पूर्ण डोंगर खाली आलेला आहे. या साईडचा वरून कारण नाही दिसला ना आपल्याला, का दिसला?
त्या भीतीत बसलेलो.
मित्रांनो, ते काका बोलले त्या साईडला तर न होताच, म्हणजे त्या साईडला तर पण अर्धी भेटलीच नाही बॉड्या, पण ह्या साईडच्या तर एक पण बॉडी भेटली नाही बोलले. या साईडच्या पूर्ण म्हणजे पूर्ण डोंगरच कोसळला पूर्णपणे, बघू शकता. इथं तर तिथं थोडं तरी घरं वगैरे दिसत होते वरती, पण इथं काहीच दिसत नाही मित्रांनो, पूर्ण पूर्ण माती माती. वेळ मित्रांनो सांगून येत नाही. तर मित्रांनो, आपला जो इर्शाळगडचा ट्रेक होता तो कंप्लीट झालेला आहे पूर्णपणे. आणि उन्हाचा एक म्हणजे उन्हाचा जो टाईम आहे तो पूर्ण झालेला, दोन वाजले दुपारचे. आणि बघू शकता परिस्थिती कशा प्रकारे झाली आहे, इथे एक इथे एक. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी आहे नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर तोपर्यंत चला बाय बाय.